Ghatkopar म्हटलं की दहीहंडी आणि ram kadam यांचं चित्र आपोआप डोळ्यांसमोर उभं राहतं. भारतात सर्वात मोठी दहीहंडी जर कुठं भरवली जात असेल तर ती म्हणजे मुंबईच्या Ghatkopar मध्ये आणि याचं आयोजन करतात ते भाजप आमदार ram kadam. आता ram kadam हे गेल्या 3 टर्म पासून घाटकोपर पश्चिम मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा मार्ग हा काही प्रमाणात अवघड असल्याचं चित्र दिसतंय. तर ते कसं हे बघूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. ram kadam हे मूळचे शिवसेनेचे. सेनेत असताना ते राज ठाकरेंचे कट्टर समर्थक मानले जायचे. पुढे 2005 साली राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. त्यावेळी राम कदमांनी देखील त्यांची साथ देत शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पुढे राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केल्यानंतर ram kadam हे देखील त्यांच्या सोबतच होते. त्यानंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी त्यांना घाटकोपर पश्चिम मतदारसंघातून उमेदवारी दिली आणि इथून राम कदमांनी 26,000पेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं दणदणीत विजय मिळवला. तेव्हा राम कदमांना भाजपच्या पूनम महाजनांचं आव्हान होतं. मात्र त्या फक्त 34,000ची मतं मिळवण्यात यशस्वी ठरल्या होत्या. नंतर 2009 ते 2014 या काळात ram kadam हे विविध आंदोलनं, मराठीचा मुद्दा आणि विशेष म्हणजे दहीहंडी या माध्यमातून कायमच चर्चेत राहिले. 2014च्या लोकसभेत त्यांनी मोदी लाट ओळखली आणि विधानसभेसाठी भारतीय जनता पक्षाच्या गोटात दाखल होत निवडणुकीच्या मैदानात ते उतरले. तेव्हा युती आणि आघाडीत फूट पडली होती आणि सर्वच पक्षांनी वेगवेगळ्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतला होता. यामुळं निवडणुकीत ram kadam यांच्यासमोर शिवसेनेचे सुधीर मोरे, मनसेचे दिलीप लांडे आणि काँग्रेसचे राम गोविंद यादव हे प्रमुख आव्हानं होते. या आव्हानांसमोर देखील राम कदमांनी बाजी मारत 80,000पेक्षा जास्त मतं घेतली आणि 40,000पेक्षा जास्तीच्या मताधिक्यानं दुसऱ्यांदा विधिमंडळ गाठलं. नंतरच्या काळात राम कदमांनी देवेंद्र फडणवीसांशी चांगली जवळीक निर्माण केली आणि त्याचे परिणाम 2019च्या विधानसभा निवडणुकीत दिसले. म्हणजे शिवसेना आणि भाजप हे त्यावेळी युतीत लढले होते. तेव्हा हा मतदारसंघ फडणवीसांनी राम कदमांसाठी शिवसेनेकडून सोडवून घेतला होता. आता निवडणुकीत राम कदमांचा विजय झाला खरा, पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर गेल्या वेळी म्हणजेच 2014 साली जेव्हा शिवसेना भाजप वेगवेगळी लढले असताना ram kadam 80,000पेक्षा जास्त मतं घेण्यात यशस्वी ठरले होते. आता 2019 साली दोन्ही पक्ष एकत्र असल्यामुळं राम कदमांच्या मतांमध्ये वाढ होणं अपेक्षित होतं. मात्र तसं काही झालं नाही. उलट त्यांच्या मतांमध्ये 10,000 घट झाली, म्हणजेच ते फक्त 70,000च मतं घेऊ शकले.
तर त्यांच्या विरोधातल्या अपक्ष संजय भालेरावांना 40,000पेक्षा जास्त मतं पडली. यातून स्पष्ट होत आहे की त्यांच्या विरोधातल्या मतांमध्ये वाढ होत असून त्यांच्या बाजूची मतं देखील घटत चालली आहेत. तसंच वर्तमानात पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीनुसार राम कदमांना पराभवाचा सामना करावा लागणार असं चित्र दिसतंय. म्हणजे Ghatkopar पश्चिम हा मतदारसंघ लोकसभेसाठी ईशान्य मुंबई मतदारसंघाचा भाग आहे आणि यंदाच्या निवडणुकीत इथं शिवसेना ठाकरे गट विरुद्ध भाजप असा सामना होतो. यात ठाकरे गटाकडून संजय दिना पाटील तर भाजपकडून मिहीर कोटेचा हे मैदानात होते. दरम्यान Ghatkopar पश्चिम मतदारसंघात संजय दिना पाटलांना 79,142 मतं पडली तर मिहीर कोटेचा यांना 63,370 मतं होती. म्हणजेच Ghatkopar पश्चिम मतदारसंघातून कोटेचा 15,772 मतांनी पिछाडीवर होते. यातून असं स्पष्ट होतंय की ram kadam हे 3 टर्मचे आमदार असताना देखील ते आपल्या मतदारसंघातून भाजपच्या उमेदवाराला आघाडी मिळवून देण्यात अपयशी ठरले. आता लोकसभा निकालाचा परिणाम कुठेतरी विधानसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिवाय या मतदारसंघाचा एकंदरीत जर आढावा घेतला तर इथं दलित आणि मुस्लिम मतं हे कायमच निर्णायक ठरतात आणि लोकसभेत ही दलित आणि मुस्लिम मतं पूर्णपणे महाविकास आघाडीच्या बाजूला गेल्याचं पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या पेटलेल्या मुद्द्यामुळे मराठा मतं देखील भाजपपासून दुरावली आहेत. शिवाय या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढाई होणार नाहीये, त्यामुळं इथली सेनेची मतं विभाजित होण्याचा देखील धोका नाहीये. त्यामुळे यंदा राम कदमांसाठी निवडणूक अवघड असणार हे नक्की. पण ram kadam यांच्या बाजूने विचार केला तर त्यांनी मतदारसंघात बऱ्यापैकी विकास कामं केलेली आहेत. शिवाय त्यांचा मतदारसंघातल्या जनतेशी मॅन टू मॅन कनेक्ट आहे. तसंच त्यांची वृत्तीही लोकांमध्ये मिसळून काम करण्याची राहिली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या विरोधात इथं ठाकरेंकडे कोणताही सक्षम उमेदवार दिसत नाहीये. त्यामुळं वरवर जरी राम कदमांचा पराभव होणार असं दिसत असलं तरी ह्या कुठेतरी कदम प्लस मध्ये राहतील असं वाटतंय. तुम्हाला पण याबद्दल हेच वाटतं का ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.